जालन्यात ओबीसी समाजातील मोर्चा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात संपन्न. ओबीसी भटक्या विमुक्त आरक्षणास करिता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात जालना येथे विराट मोर्चा काढण्यात आला होता. ओबीसी भटक्या विमुक्त जातीतील हजारोंच्या संख्येने लोकांनी काल मोर्चामध्ये हजेरी लावली असून या मोर्चाचे नेतृत्व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे महिला प्रदेशाध्यक्ष मराठवाडा सविताताई मुंडे, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांच्यासह ओबीसी समाजातील नेते, कार्यकर्ते, बहुजन समाजातील बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जालना तहसीलदार छाया पवार मॅडम यांनी मोर्चाचे निवेदन स्वीकारले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आले. ओबीसी समाजातील बांधवांची हजारोच्या संख्येने मोर्चाला उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
त्यांचं भांडण नाही, त्या इंटरनल भांडणामध्ये त्यांनी धनंजयला इन्व्हॉल्व्ह केले अशी असणारी परिस्थिती मला दिसते. त्याच्यामुळे त्यांची इंटरनल काय मतभेद आहेत हे कळल्याशिवाय त्यांना ह्या धमक्या काय येतात ते कळत कळणार नाही.
त्यांचे जुने सहकारी होते त्याच्यामध्ये, जे धमक्या देणारे
ते असे त्यांना मारणारे जे आहेत ती काही मला माहिती आलेली आहे, ती त्यांची सहकारी, जुने सहकारी आहेत. त्याच्यामुळे जुने सहकारी ज्यावेळेस तिथे इन्व्हॉल्व्ह आहे त्यावेळेस आतलीच काहीतरी त्यांचे इश्यूज असतील.
जरांगे पाटील यांनी ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल केलेला आहे, त्यात धनंजय मुंडेंचं सुद्धा
मी म्हणून म्हटलं त्यांनी धनंजय मुंडेचं नाव घेतलेलं आहे की त्यांनी सुपारी दिलेली असं त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, ते ऐकले मी.
हिंदी आज जालना में
इथून पुढे यांना सुट्टी नाही. कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला मतदान करू नका. तुम्ही राष्ट्रवादीला उमेदवार उमेदवाराला मतदान केलं तर हीच परिस्थिती येणार आहे. तुम्ही शिवसेनेला मतदान केलं तर हीच परिस्थिती येणार आहे. या महाराष्ट्रात फक्त एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची पार्टी अशी आहे की ती ओबीसीच्या पाठीमागे उभी राहते खंबीरपणे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला जो जो आदेश देतील त्या आदेशाच्या प्रमाणे आपण सगळेजण वागूया, ही सगळ्यांना विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय भीम.
धन्यवाद तात्या. यानंतर प्रदीपजी बांगर, ओबीसी संघर्ष समिती बीड.
जो जी आर त्या ठिकाणी काढण्यात आला तो जी आर त्या ठिकाणी रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज बाळासाहेब रस्त्यावर चाललेले आहेत. ही ओबीसीची मागणी आहे की तुम्ही त्या ठिकाणी कुणब्यांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आरक्षण द्या, परंतु त्या ठिकाणी कुणबी.
मध्ये एका ठिकाणी कोणाला घुसवू नका, यासाठी आज आपण या रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि ओबीसीच्या सन्मानासाठी खऱ्या अर्थानं या देशामध्ये जर कोणी लढत असेल तर तो आपला नेता बाळासाहेब आंबेडकर. आणि म्हणून तुमच्या आमच्या सर्वांसाठी एकच विनंती करतो की त्यांच्या प्रत्येक वेळी त्यांनी दिलेल्या हाकेला आपण मोह द्या आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी उभं राहा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.